अवधा बुद्रुक येथील ज्ञानगंगा नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या रेती चोरीच्या प्रकरणाने गावक्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण केली आहे. दररोज बाहेरील गावातील ट्रॅक्टर आणि गाड्यांच्या माध्यमातून हजारो ब्रास रेती चोरीला जात आहे. स्थानिक गावगुंड आणि बाहेरील माफियांचे संगनमत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत असून प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे ही समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. गावातील गुंड आणि बाहेरून आलेल्या माफियांमुळे दहशतीचे वातावरण. अवधा बुद्रुकमध्ये रेती चोरी करणाऱ्यांना हटकण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्रामस्थांना माफियांकडून उघड धमक्या दिल्या जात आहेत. ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांना देखील धमकी देऊन त्यांना शांत राहण्यास भाग पाडले जात आहे. काही स्थानिक गट बाहेरील माफियांना आमंत्रित करून स्वतःही या चोरीच्या व्यवहारात सामील होत असल्याचे बोलले जात आहे. नांदुरा तहसील कार्यालय आणि पोलीस विभागावर या प्रकरणात दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत आहे. रेती चोरी सुरू असताना संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली तरी वेळेवर पोहोचत नाही. चोरी झाल्यानंतर पंचनामा करण्यासाठी येऊन आम्हाला कोणी भेटले नाही असे सांगून प्रकरण झाकण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. नदीतील सरकारी हद्दीतील रेती बाहेरील माफियांना विक्रीसाठी खुलेआम उपलब्ध करून देण्यात येत असल्याचा आरोप आहे. गावात बाहेरील माफिया आणि स्थानिक गट यांची साखळी तयार झाली असून त्यामुळे अवैध रेती उत्खननाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर फोफावत आहे. गावातील नागरिकांनी या प्रकरणात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने त्वरित पावले उचलली नाहीत तर मोठ्या आंदोलनाची शक्यता आहे. दहशतीच्या या वातावरणामुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून प्रशासनाची भूमिका संशयास्पद ठरत आहे. अवधा बुद्रुकमधील या प्रकरणाने प्रशासनाची भूमिका आणि कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. जर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर या संघर्षाचे परिणाम अधिक भयानक होऊ शकतात.